निरगुडसर गावामध्ये आपल्या जे चॅनल आहे त्या चॅनलचं प्रथमतः मनापासून स्वागत करतो. हे जे निरगुडेश्वराचं मंदिर आहे तर माझ्या माहितीनुसार 1600 इसवी सन 1600 सालापासूनचं हे मंदिर आहे. पूर्वीचं पौराणिक मंदिर साध्या स्वरूपाचं की जे दगडी ज्या तोडी होत्या त्या तोडीचं बांधकाम बाहेरून होतं, आतून होतं आणि मधल्या भागामध्ये पांढरी माती आणि चुन्याचं मिश्रण अशा पद्धतीचं पौराणिक जुनं मंदिर या ठिकाणी होतं. आणि मग निरगुडसर ग्रामस्थांनी त्यानंतर निर्णय घेतला. आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि आता जे गेली 7 वेळा आमदार म्हणून ज्यांनी काम केलं 7 टर्मला आणि आता आठव्यांदाही नामदार साहेब आमदार आहे, तर त्यांच्या माध्यमातून आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून हे मंदिर नव्यानं उभारणी झालेली आहे. अतिशय सुंदर, साधारणतः बराचसा काळ या मंदिराचं काम होण्याकामी लागला, परंतु एक आनंदाचं वातावरण एक आहे की आता जे जेव्हापासून या मंदिराचे भोलेनाथांच्या पिंडीचे आणि याची स्थापना झाली त्या दिवसापासून जवळपास डेली 200 ते 300 लोक ग्रामस्थ गावातील या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आणि श्रावण महिन्यातल्या सोमवारी जवळपास 2000पासून तर 4 ते 5 हजारापर्यंत सर्व लोक म्हणजे या परिसरातील मग भराडी असेल, जवळे असेल, पारगाव असेल, मेंगडेवाडी किंवा जवळपासची जी गावं आहेत त्या गावातील जवळे असेल, सर्व शिवभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आणि एक नव्यानं एक वेगळा आनंद, एक वेगळा उत्साह आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी जवळपास माझ्या माहितीनुसार 100तून 1/3 हिस्सा हा ग्रामस्थांचा राहिला आहे आणि बाकी उर्वरित जी अमाऊंट आहे ते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी स्वतः याच्यामध्ये स्वतः याच्यामध्ये खर्च केलेला आहे. त्यामुळं नामदार साहेबांचंही आणि ग्रामस्थांचाही मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. एक ऐतिहासिक हे शिल्प, एक जुनी मंदिराची उभारणी जी होती ती नव्यानं केलेली आहे आणि त्यामुळं ग्रामस्थांचं, निरगुडसर ग्रामवासियांना अतिशय आनंद या गोष्टीचा होत आहे. आणि अगदी नव्यानं जोमानं ह्या भोलेनाथाचं सर्वजण दर्शन घेत आहेत. पहिल्या सोमवारपासून इथे 35 जणं शिवलीलामृत हे 7 दिवसाचं पारायण या ठिकाणी संपन्न झालं.
ज्यांना ज्यांना माहीत नाही त्यांना काय सांगाल?
खरं तर माहीत नसत सर्वांना मी तर हे अगदी कौतुकाने सांगेल की प्रति भीमाशंकर अशा पद्धतीचा हा महिमा निरगुडेश्वर मंदिराचा आहे, या भोलेनाथाचा आहे. आणि इथं सेवा केल्यानंतर ही 100% सेवा तिथं मेवा अशी जी म्हण आहे त्या पद्धतीनं ज्या मनानं ज्या प्रेमानं आपण सेवा करू भोलेनाथाची, त्या पद्धतीनं भोलेनाथांचं निरगुडेश्वरांचं कृपा आशीर्वाद सर्व भक्तगणांवर राहणार यात तीळ मात्र शंका नाही. अशा पद्धतीच्या मी या ठिकाणी तुम्हाला बोलू इच्छितो. आणि अतिशय महिमा एक सुंदर आहे. का मी बोललो, मागच्या सोमवारी पारायण झालं शिवलीला अमृत, आत्ताही ह्या सोमवारपासून पुन्हा पारायण सुरू झाले. म्हणजे महिमा वाढला आहे, शिवमहिमा वाढला आहे, भक्तगण वाढले आणि एक आनंदमय वातावरण निरगुडसरमध्ये झालेलं आहे. अशा पद्धतीचं मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.